हॅलो.
त्या फोन के नंबर लाईनवर घे त्याच्या त्याच्या वैभव पिंपळसेन नाही का?
हां. हां.
त्या लाईनवर घे त्याच्या त्याच्या
माझ्याजवळ बोलता.
हा, ते लवड्या लवड्या फोन दे.
कोण कोण कोण? हॅलो.
हा.
बोला ना भाऊ.
का का भाऊ विषय करता का तू?
आम्ही का विषय करतो भाऊ?
तुझा विषय करायचा का तुले सांग बरं. मी का म्हणतो तुला विषय करायचा का?
हे बघा, ऐका ऐका ऐका, तुम्ही आमच्या पोराला शिवा आम- आमच्या पोराला शिवा कशाला दिला तुम्ही?
ऐकून घे, ऐकून घे भाऊ. तू ज्या तू आज का म्हणला?
आम- पोराला शिवा कशाला देत? पोराला शिवा कोण दिला तुम्ही सांगा.
तू पुराल नाही, तुले तुले सांगतो मी तुले, तू माझ्या भिडू नको.
मी तुम तुम्ही कोण भाऊ?
तू आपली राजनीती कर, तू आपली राजनीती कर, तू राजनीती कर, तू धंद्यावाल्या भिडू नको.
तुमचा रोल आहे का? तुमचा काही रोल आहे का याच्यामध्ये? अरे भाऊ, तुम्ही आमच्यासोबत बोलता कशाले?
तू तू माझ्यासमोर टिकत नाही, ऐकून घे, तू माझ्यासमोर टिकत नाही.
तुमच्यासोबत तुमच्यासोबत माझा काही संबंध आहे का? तुमच्यासोबत माझा काही संबंध आहे का?
तू मावर भिडते का?
तुम्ही तुम्ही हो कोण?
भिडते का तू मावर? सांगते का?
एक काम करा, तुम्ही हो कोण?
इथे का कुठं कुठं भेटते तू?
तुम्ही हो कोण?
कोण होय
तुम्ही हो कोण?
सुद्धा तू तू काय म्हणतो तुझी तुझ्या ऐकून घे.
ऐका कोरेवार शिवा, same to you, same to you, same to you.
का का तुला सेम टू टाकलं, सेम टू करशील तू.
ऐका ना, ऐका ना शिवा कोरेवार, तुमच्यापेक्षा पेक्षा घाणेरड्या शिवा मला देत आहेत, ऐका.
तू ऐकून घे, तू वैभव पिंपळ शेंडे
पण आमचे संस्कार आहेत.
तू भिडू नको. तू भिडला ना
कोरे, तू हो कोण? तू हो कोण?
तुझ्या मा तू तू तुझी गाडी Chandrapur येऊ दे नाही झालं तुला.
Same to you, to you, same to you. तुम्ही जेवढ्या मला शिवा देणार, तुम्ही ऐका ऐका, मी शिवा कोरेवारला ओळखत नाही.
तू भिडते का माबर? तू माबर भिडते का सांग? तू माबर भिडते का?
शिवा कोरेवारसोबत माझे काही संबंध नाही.
हा, मग तू काहून असं करता?
हे same to you, same to you.
Tu तुझ्यावर मी करतो तो धंद्यामध्ये मी करतो का?
अरे तुम्ही जेवढे ऐका ऐका ऐका,
तुझ्या राजनीती मी करतो का?
मी तुमच्या धंद्यात धंद्यात काय मी काय करतो का?
मग मग काहून तू माझ्या एस डी एमला फोन केला? तू ना
कोण? मी काही एस डी एम व्हिडिओ फोन नाही केलो.
तुझा फोन केला आहे तिच्या एस डी एम पाशी समीरले, तू ना एस डी एमले फोन केला, मला बारा लाखाचा फाईन बसला आहे.
मी काही एस डी एम व्ही डी एमला फोन केलो नाही. माझा काही संबंध नाही, माझा काही संद माझा काही संबंध नाही त्यामध्ये भाऊ. ऐका, मी तुम्हाला भाऊ म्हणून बोलतो, माझा तुमच्याशी काही संबंध नाही.
हा,
मी म्हणजे प्रमोद भाऊसोबत बोललो, जे काही बोलायचं आहे.
तू राजनीती कर भाऊ, मी का म्हणतो तुला राजनीती कर, तू भिडू नको धंद्यावाल्यासोबत.
तुम्ही धंदा करा ना मग.
मला काही वेळ लागत तू संपवाले.
ऐका ऐका, संपवाची धमकी देऊ नका शिवा कोरेवार.
मी तुला खुल्या म्हणतो, तू मला हे करून घे, तू उद्या आता पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट करून टाक.
ऐका ऐका, हे बघा, ऐका ऐका, मले शिवा कोरेवारसोबत बोलायचं नाही आहे. शिवा कोरेवारसोबत माझे काही संबंध नाही. तुमचा माझ्याशी काही लेणं देणं नाही. तुमचा धंदा तुम्ही करा, आमचे धंदे आम्ही करतो, ठीक आहे?
तू कायले भिडत आहे माझ्यासोबत? तू कायले माझी न्यूज न्यूज करतो, फोटो काय लागता मग तू याच्यामध्ये?
अबे तू तू हो कोण? तू हो कोण? तू हो कोण हे तर सांग.
तू कोण वे? तू तू एक काम कर ना, ज्या दिवशी तुझे
तू हो कोण? तू मला माझं तू ऐका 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 ऐका, तुम्ही माझ्याशी बोलता कशाले?
हां
तू माझ्याशी काही संबंध आहे का तुमचा?
तुझा फोटो कसा येत आहे मग माझ्या न्यूजमध्ये कसा येत आहे? गांड मरवाले येते का फोटो
कोणाचा फोटो येत आहे? कोणाचा फोटो येत आहे न्यूजमध्ये?
तुझ्या? न्यूज काऊन येत आहे रेती घाटामध्ये हे ते कराले?
अरे मी गावात स्थानिक लोकांचा प्रतिनिधी हो मी.
तू भोकात गेला प्रतिनिधी, मी बी प्रतिनिधी आहो, ऐकून घे.
अ तुम्ही कोण? तुम्ही कोणत्या एरियाचे?
तू तू राजनीती कर, तू मी काय म्हणतो, तू राजनीती कर.
तुम्ही कोणत्या ऐका ऐका, तुम्ही कोणत्या एरियाचे प्रतिनिधी आहे? ग्रामपंचायत सदस्य कधी निवडून आले का तुम्ही?
हा.
तुम्ही कोणत्या एरियाचे प्रतिनिधी आहे सांगा मला.
अबे मी बहुत मोठा प्रतिनिधी, तू काय चिल्लर आजपासून आता आलाय तू, ऐकून घे.
त्या बहिणीच्या तुम्ही कोण लोक, तुम्हाला निवडून कोण दिले सांगा आजपर्यंत?
कोण?
तुम्ही कोणत्या वार्डाचे मेंबर आहे?
अबे मी जिल्हाध्यक्ष अबे, तू हे राजनीती करू नको.
जिल्हा अध्यक्ष ऐका, शिवा कोरेवार जिल्हा अध्यक्ष हे चाटुगिरिता करून भेटते, पण जन्म जनतेतून निवडून यासाठी नाही का लागते, लक्षात ठेवा शिवा कोरेवार.
तुझ्या तू गांडी कमायला तुझ्या साल्या, ऐकून घे.
Same to you to you same to you same to you. Shiva देशील ना ते तुम्हालाच लागल, आम्हाला लागत नाही.
तू ऐकून घे, तू वैभव ऐकून घे, तू भिडू नको माझ्यावर, भिडू नको तू, सांगतो मी तुले.
आणि ऐका ऐका शिवा कोरेवार, शिवा कोरेवार ऐका, तुम्ही शिवा कोरेवार तर मी सुद्धा वैभव पिंपळ हे सुद्धा विसरू नका तुम्ही, ठीक आहे?
चल ठीक आहे ना, ठीक आहे. तू माझ्यावर खाजवत आहे ना, खाजो तू, खाजो तू, खाजो तू, खाजो माझ्यासोबत तू.
तुमच्यासोबत संबंधच नाही, तुमच्यासोबत माझे काहीच संबंध नाही. तू तुमचे खाजून द्यायला मला एवढा वेळ आहे का?
मी काय म्हणतो, तू भीड मार.
स्वतः तू स्वतः खातो ना कंगवा धरून, मी काय उपलाले खातो मी तुझ्या तुझ्यासोबत.
हा चल, तू कुठे भेटते मला सांग, तू कुठे भेटते?
ऐका, अरे तू हो पण तसं भेटू का तुझ्या? माझ्याकडे एवढा वेळ आहे का तुझ्यासोबत भेटण्यासाठी?
तू बहुत मोठा आमदार खाल समजता का चोटल्या तू आपल्याला?
त्या पाहिजे तर खासदार समजाय का तू? स्वतः खासदार खासदार समजत आहे का?
चल ठीक आहे ना, तू तू एवढे बोलताय ना तू तू ना तू पाय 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 मी तुला एकच गोष्ट सांगतो, तुला एकच गोष्ट सांगतो मी तुले.
अरे तर हो कोण यार तू? तू ऐका, तू वार्डातून निवडून येऊ शकत नाही शिवाभाऊ, तू वार्डातून अजून निवडून नाही आलास, तू मला शहाणपण शिकवतेस.
बे शहाणपण तू मला सांगू नको, शहाणपण नको सांगू तू.
Same to you, same to you लोखंडी डंडा,
तू शिकून आला असं नाही, सेम टू करू नको तू. मी काय म्हणतो तुला एकच गोष्ट सांगू दे.
सेम टू you. तुझ्यापेक्षा बी वाईट बोलताय ते शिवा कोरेवार, लक्षात ठेव. वैभव पिंपळशेंडे हो मी.
हा हा चल ना, वैभव सिमेंट ना तू ते ना तू चंद्रपूर पाठव.
हा त्या मी लोकेशन टाकून चंद्रपूर देऊन दाखवतो, तू कोणत्या वार्डात भेटे पण हे सांग.
चल ये ये ये, चल ये. कधी येते? मी येऊ का?